अखंड ज्योती फेब्रुवारी एकोणीसशे त्रेचाळीस. आज आपण अखंड ज्योती मासिकाच्या फेब्रुवारी एकोणीसशे त्रेचाळीसच्या अंकावर जरा बोलणार आहोत. म्हणजे त्यातील विचार आणि लेख कसे होते यावर एक नजर टाकूया.
हो.
हा अंक म्हणजे विचार करा, दुसऱ्या महायुद्धाच्या ऐन धामधुमीत प्रकाशित झाला होता.
बरोबर, तो काळच खूप वेगळा होता.
हो ना? तर त्या काळातले विचार, त्यावेळचा दृष्टिकोन समजून घेणं हा उद्देश आहे. आपल्याकडे हा अंक आहे आणि आपण त्यातील महत्वाचे मुद्दे बघूया.
हो, खरंच. हा अंक म्हणजे फक्त काही लेख नाहीत, तर तो त्यावेळच्या समाजाचा आरसा आहे असं म्हणायला हरकत नाही. लोकांच्या मनात काय चाललं होतं, त्यांच्या चिंता आणि त्यांना काय मार्गदर्शन मिळत होतं, हे सगळं यात दिसतं.
अगदी.
अध्यात्म आहे, नैतिकता आहे, सामाजिक सलोख्याचा विचार आहे आणि वैयक्तिक विकासावरही भर आहे.
चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीलाच संपादकीयामध्ये काही अडचणी मांडली आहेत, नाही का?
हो हो आहेत. कागज का घोर अकाल असं शीर्षकच आहे.
अच्छा.
म्हणजे युद्धाचा काळ, त्यामुळे कागद मिळणं किती अवघड झालं होतं आणि त्याचा परिणाम मासिकाच्या प्रकाशनावर होत होता. वेळेवर काढणं, पूर्वीसारखं छापणं यात अडचणी येत होत्या.
साहजिकच आहे.
आणि म्हणूनच मग वाचकांना आवाहन केलंय की वर्गणी वेळेवर भरा, नवीन वर्गणीदार जोडा म्हणून.
हम्म.
म्हणजे त्या काळात काम करणं किती आव्हानात्मक होतं हे लक्षात येतं. आणि एक ध्येय पण ठेवलंय, सन दोन हजार शक.
म्हणजे?
म्हणजे शक संवत अठराशे पासष्टच्या वसंत पंचमीपर्यंत वर्गणीदारांची संख्या दोन हजारांपर्यंत न्यायची त्यांची इच्छा होती.
अरे वा!
आणि पुस्तकांवरचं कमिशन बंद केलंय अशी पण सूचना आहे. सुरुवात एका कवितेने होते, जागरण गान, लोकांना जागं होण्याचं आवाहन करणारी.
हो, जागरे जीवन के राग जाग अशा काही ओळी आहेत त्यात.
अगदी. आता पुढे जाऊया. आचार्य विनोबा भावे यांचा एक लेख आहे यात, दान का धर्म का मर्म.
हो, दानाबद्दल काय म्हणतात विनोबाजी?
विनोबाजी दानाचं महत्त्व सांगतात, पण त्यात विवेकाची गरज अधोरेखित करतात.
हम्म.
ते म्हणतात, दान हे धर्माचं अंग आहे, पण ते विचार करून करायला हवं.
म्हणजे कसं?
म्हणजे योग्य माणसाला योग्य वेळी योग्य वस्तू दिली पाहिजे आणि देताना अहंकार नको.
हं.
तेच खरं सात्विक दान.
अच्छा.
त्यांनी एक उदाहरण पण दिलंय बरं का.
हं.
एखादी गाय उपाशी असेल तर तिला चारा देणं हे मोठमोठ्या गोशाळा बांधण्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे.
हं. खरंय, म्हणजे खरी गरज ओळखायला हवी.
अगदी.
हं.
खरी गरज ओळखून कुठल्याही फळाची अपेक्षा न ठेवता केलेली मदतच पुण्यकारक ठरते. नाहीतर नुसते पैसे उधळणं किंवा चुकीच्या ठिकाणी दान देणं हो, किंबहुना हानिकारकही ठरू शकतं असं त्यांचं म्हणणं आहे.
ते व्यर्थ आहे. म्हणजे दानामागची भावना आणि विवेक महत्वाचा.
आणि याचबरोबर त्याग का रहस्य नावाची एक कथा पण आहे.
हो आहे, नारद आणि एका मोचीची.
अच्छा, चांभाराची गोष्ट आहे ती.
हां.
अच्छा, त्यातून काय शिकायला मिळतं?
ही गोष्ट आहे ना, त्यागाबद्दलची आपली नेहमीची कल्पना बदलते. म्हणजे नारदांना वाटतं की ते मोठे भक्त आहेत.
हं.
पण जेव्हा ते देवाला विचारतात की जगात माझ्यापेक्षा मोठा भक्त कोण, तेव्हा देव एका सामान्य मोचीचं नाव घेतात.
अरे वा!
नारदांना आश्चर्य वाटतं. ते जातात त्या मोचीकडे, पाहतात तर काय, तो आपलं रोजचं काम करतोय, प्रामाणिकपणे, कुटुंबाची काळजी घेतोय आणि दिवसातून फक्त तीन वेळा क्षणभर देवाचं नाव घेतो.
मग तो श्रेष्ठ कसा?
याचं कारण आहे त्याची आंतरिक अनासक्ती, डिटॅचमेंट. तो आपलं काम करतो, कर्तव्य करतो, पण फळाची अपेक्षा ठेवत नाही. आनंदाने, समाधानाने जगतो, सुख दुःखात स्थिर राहतो.
अच्छा.
खरा त्याग म्हणजे बाहेरच्या गोष्टी सोडणं नव्हे, तर मनात कशाची आसक्ती न ठेवणं आणि आपलं कर्तव्य करत राहणं, हेच देव नारदांना सांगतात.
म्हणजे कर्म करत राहूनही अलिप्त राहणं हा खरा त्याग. खूप खोल विचार आहे हा.
हो.
आता पुढचा विषय बघूया. अ, सर्व धर्म समन्वय. नावावरूनच कळते की धर्मांच्या एकतेबद्दल काहीतरी असेल.
अगदी बरोबर. यात सांगितलंय की जगात धर्म अनेक दिसतात, उपासना पद्धती वेगळ्या वाटतात, पण त्या सगळ्यांचं अंतिम ध्येय एकच आहे.
ते म्हणजे?
सत्याचा शोध किंवा ईश्वराची प्राप्ती. ज्ञानयोग, कर्मयोग, भक्तियोग हे मार्ग वेगवेगळे वाटले तरी ते एकमेकांना पूरक आहेत आणि एकाच सत्याकडे नेतात.
पण मग धर्मावरून वाद का होतात?
तेच यात म्हटलंय की हे वाद सहसा वरवरच्या गोष्टींवरून, कर्मकांडांवरून किंवा गैरसमजातून होतात. प्रत्येक धर्माचं मूळ तत्व काय आहे, प्रेम, करुणा, नैतिकता, ते समजून घेणं महत्वाचं आहे.
हम्म.
लेखात वेदांमधल्या काही ऋचा पण दिल्या आहेत. जसं ऋग्वेदात म्हटलंय की सगळ्यांनी एकत्र या, एकत्र विचार करा, मन जुळू देत, प्रेमानं राहा. हा एकतेचा संदेश आहे.
हा विचार त्या काळात खूप महत्वाचा असेल. आणि याच संदर्भात अजून एक लेख आहे, इस्लाम में गौ का महत्व.
हो, आणि हा लेख विशेष महत्वाचा आहे, कारण हा विषय आजही संवेदनशील मानला जातो.
नक्कीच.
काय म्हटलं यात? लेखक आहेत सय्यद मुस्तफा हसन. त्यांनी इस्लाम धर्मातलेच संदर्भ दिले आहेत. ते म्हणतात की इस्लाममध्ये गाईच्या दुधाला, तुपाला आरोग्यासाठी चांगलं मानलंय.
अच्छा.
आणि काही हदीसमध्ये, म्हणजे प्रेषितांची वचनं, असंही म्हटलंय की गोमांस विशेषतः भारतासारख्या उष्ण हवामानात आरोग्याला तितकं चांगलं नाही.
अरे.
त्यांनी काही ऐतिहासिक उदाहरणं पण दिली आहेत, जसं अकबर, जहांगीर यांनी गोवंश रक्षणाचा विचार केला होता किंवा गोहत्या थांबवण्याचा प्रयत्न केला होता.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुराणमध्ये कुठेही गोहत्या अनिवार्य आहे असं सांगितलेलं नाही.
अच्छा.
त्यामुळे हिंदू मुस्लिम समाजात सलोखा वाढवण्यासाठी एकमेकांच्या भावनांचा आदर करणं गरजेचं आहे असा विचार यात मांडलाय.
म्हणजे हा लेख गैरसमज दूर करून सलोखा वाढवण्याचा एक प्रयत्न करतोय.
हो. आता जरा वेगळ्या विषयाकडे वळूया. विचारांची शक्ती, हमारे विचार और अद्भुत भवन.
हो, हे शीर्षकच किती छान आहे, आपले विचार आणि भव्य इमारत.
काय आहे यात? यात आपलं जीवन म्हणजे एक इमारत आहे असं रूपक वापरले आणि आपले विचार म्हणजे त्या इमारतीच्या विटा.
म्हणजे?
म्हणजे जशा विटा तशी इमारत. जर आपले विचार चांगले असतील, सकारात्मक, उच्च, नैतिक, तर आपलं जीवनरूपी भवन मजबूत आणि सुंदर बनेल.
आणि जर विचार नकारात्मक असतील तर?
तर मग जीवनाची इमारत डळमळीत होईल, दुःखदायक होईल. यातून संदेश काय? तर आपलं भविष्य आपल्या आजच्या विचारांवर अवलंबून आहे.
खरंय.
त्यामुळे मन, वचन, कर्म या तिन्ही पातळ्यांवर सकारात्मक आणि चांगले विचार करणं महत्वाचं आहे.
अगदी. पण नेहमीच सकारात्मक राहणं जमतं असं नाही. कधी निराशा येते, दुःख येतं, अपयश येतं, तेव्हा काय करायचं?
हो, येतं.
यासाठी खिन्न मत होजिये, म्हणजे दुःखी होऊ नका, हा लेख आहे.
हो, आणि हा लेख खूप धीर देणारा आहे. तो सांगतो की गरिबी आली, आजारपण आलं, अपयश आलं तरी खचून जाऊ नका.
हम्म.
या अडचणी कशा आहेत? आकाशातल्या ढगांसारख्या, येतात आणि जातात. त्या तात्पुरत्या असतात.
बरोबर.
महत्वाचं काय? तर सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं, प्रयत्न करत राहणं आणि आपल्या आत जी शक्ती आहे त्यावर विश्वास ठेवणं.
नशिबाला दोष देत न बसता.
अगदी. कृती करणं महत्वाचं आहे. यात लेखकाने स्वतःचा अनुभव सांगितलाय मराठी शिकतानाचा.
अच्छा, काय अनुभव आहे?
ते म्हणतात की त्यांनी तीन सिद्धिमंत्र वापरले. एक, दृढनिश्चय म्हणजे पक्का इरादा. दोन, वेळेचा सदुपयोग आणि तीन, कठोर परिश्रम.
वा.
या तीन गोष्टी असतील तर माणूस कुठल्याही क्षेत्रात यश मिळवू शकतो असा विश्वास हा लेख देतो.
हे तीन मंत्र तर आजही तितकेच महत्वाचे आहेत.
नक्कीच.
आता भक्तीबद्दल बोलूया. भक्ती का सच्चा स्वरूप. खरी भक्ती म्हणजे काय?
यात म्हटलंय की भक्ती म्हणजे फक्त बाह्याचे उपचार नाहीत, म्हणजे देवळात जाणं, पूजा करणं एवढंच नाही.
मग?
खरी भक्ती ही आतून येते. ईश्वराचं सतत स्मरण करणं, त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवणं आणि आपलं जीवन त्याला समर्पित भावनेनं जगणं.
हम्म.
भगवद्गीतेचा संदर्भ पण दिलाय. निष्काम कर्मयोग म्हणजे फळाची अपेक्षा न ठेवता काम करणं आणि सगळ्या प्राणीमात्रांमध्ये देवाला पाहणं ही सुद्धा भक्तीच आहे.
अच्छा.
खरी भक्ती माणसाला निर्भय बनवते, शांत करते आणि सुख दुःखात स्थिर राहायला शिकवते.
म्हणजे भक्ती ही एक जीवन जगण्याची पद्धत आहे.
अगदी. याच अनुषंगाने अजून दोन रचना आहेत, हरिकीर्तन आणि अपने प्रभू की खोज.
त्या काय सांगतात?
हरिकीर्तनमध्ये देवाचं नाव घेण्याचं, त्याचं गुणगान करण्याचं महत्त्व सांगितलंय.
कीर्तनाने मन शुद्ध होतं, शांत होतं आणि कीर्तन म्हणजे सगळे भेद विसरून एकत्र येण्याचा मार्ग आहे.
आणि अपने प्रभू की खोज?
ती एक कविता आहे. ती सांगते की देवाला बाहेर शोधू नका. देवळात, मस्जिदीत, तीर्थक्षेत्रात. त्याला आपल्या आत शोधा, हृदयात.
अच्छा.
तो तिथेच आहे, फक्त आत डोकावून बघायची गरज आहे.
म्हणजे दोन्ही रचना भक्तीच्या आंतरिक स्वरूपावर भर देतात.
हो.
आता थोडे व्यावहारिक लेख बघूया. प्रेम भाव बढाइये, यात रेल्वे प्रवासाचा अनुभव आहे वाटतं.
हो आहे. खूप साधा पण छान अनुभव आहे. लेखक सांगतात की प्रवासात एक अगदी सामान्य दिसणारा माणूस होता.
हं.
त्यानं आपला जेवणाचा डबा उघडला आणि सगळ्यांना आग्रह केला, या जेवायला. सुरुवातीला लोक जरा कचरली, पण मग सगळे एकत्र बसून जेवले आणि त्यामुळे प्रवासातला तो अनोळखीपणा गेला, एक आपुलकीचं वातावरण तयार झालं.
हो. किती छान.
संदेश हाच की जात पात, गरीब श्रीमंत हे भेद विसरून फक्त माणुसकीच्या नात्यानं वागलं तर किती प्रेम वाढेल.
खरंय. याचबरोबर छोटों की सहायता म्हणून पण एक लेख आहे.
हो, त्यात न्यायमूर्ती रानडे यांचा एक किस्सा आहे.
अच्छा, काय?
ते एका गरीब हुशार मुलाला अभ्यासासाठी गुपचूप मदत करायचे.
आर्थिक मदत.
पण त्या मुलाला कधी कळू दिलं नाही की मदत कोण करतंय.
अरे.
यातून काय शिकायचं, तर खरी मदत ही प्रसिद्धीसाठी किंवा परतफेडीच्या अपेक्षेनं नाही, तर फक्त कर्तव्य म्हणून निस्वार्थपणे करायची असते.
निस्वार्थ सेवा आणि प्रेम, महत्वाचे विचार आहेत हे.
नक्कीच.
वैद्यजी की समज नावाची एक छोटी गोष्ट पण आहे.
हो, बोधकथा आहे ती.
हं.
एक वैद्य होते, ते रुग्णांना आधी कडू औषध द्यायचे आणि लगेच काहीतरी गोड खायला द्यायचे.
असं का?
त्यांना विचारलं तर ते म्हणाले, आयुष्य पण असंच असतं, आधी कष्ट येतात, दुःख येतं, हे झालं कडू औषध, आणि मग नंतर सुख मिळतं, आराम मिळतो, हा झाला गोड पदार्थ.
हं. हं. म्हणजे जीवनातले चांगले वाईट दोन्ही अनुभव स्वीकारा.
अगदी, दोन्ही बाजू स्वीकारायला शिका, हा त्याचा अर्थ.
बरोबर. पण याच अंकात एक इशारा पण दिलाय, इन अवतारो से सावधान.
हो, हा पण खूप महत्वाचा इशारा आहे त्या काळात आणि आजही.
कशाबद्दल आहे हा?
समाजात जे खोटे गुरु असतात, ढोंगी संत असतात, स्वतःला देव किंवा अवतार म्हणवतात, त्यांच्यापासून सावध राहायला सांगितलंय.
हं. म्हणजे जे चमत्कार वगैरे करतात.
हो, जे चमत्काराचे दावे करतात, लोकांना फसवतात, त्यांच्या भावनांशी खेळतात, पैसे उकळतात, अशा लोकांपासून दूर राहा.
हम्म.
खरी आध्यात्मिकता साधेपणात आहे, नैतिक वागण्यात आहे, निस्वार्थ सेवेत आहे, आतल्या शुद्धतेत आहे, बाहेरच्या देखाव्यात किंवा चमत्कारांच्या दाव्यात नाही.
लोकांना विवेक वापरायला सांगितलं आहे.
अगदी. खरा कोण आणि खोटा कोण हे ओळखायला शिका. यात बायबलमधली वचनं पण दिली आहेत, मॅथ्यूच्या शुभवर्तमानातली, की खोट्या संदेष्ट्यांपासून सावध राहा.
अच्छा. यात हिटलरच्या पतनाबद्दल पण काहीतरी आहे, भविष्यवाणी.
हो, म्हणजे एक छोटासा उल्लेख आहे शेवटी. एकोणीसशे एकोणचाळीस साली कुठल्याशा एका ज्योतिष मासिकाने त्याचं नाव रोशियन रेव्होल्युशन असं दिलंय.
एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये हिटलरचं पतन सुरू होईल असं भाकीत केलं होतं, असा एक संदर्भ दिलाय फक्त, त्यावर काही विश्लेषण नाहीये.
ठीक आहे. आणि अंकाच्या शेवटी पुस्तकांची जाहिरात आहे, मनुष्य को देवता बनाने वाली पुस्तके.
हो, यावरून त्या प्रकाशनाच्या कामाची व्याप्ती कळते.
काय काय विषय आहेत?
अरे, खूप विषय आहेत. आत्मज्ञान म्हणजे मैं कौन हूं, गायत्री विज्ञान, सूर्यकिरण चिकित्सा, पाठीच्या कण्याची चिकित्सा, प्राणविद्या, आरोग्य, सौंदर्य, मानवी विद्युत शक्ती, स्वप्नविज्ञान, अदृश्य जग, श्रीमंत कसं व्हायचं, मृत्यूनंतर काय होतं, पुनर्जन्म, ईश्वर कोण आहे, ज्योतिष, जीवन जगण्याचं तत्वज्ञान.
बापरे, म्हणजे केवळ अध्यात्म नाही तर सर्वांगीण विकासावर भर आहे.
अगदी. शारीरिक, मानसिक, व्यावहारिक ज्ञान पण लोकांपर्यंत पोचावं हा प्रयत्न दिसतो.
तर अ, या फेब्रुवारी एकोणीसशे त्रेचाळीसच्या अंकाचा आढावा घेताना एक गोष्ट स्पष्ट होते की युद्धासारख्या कठीण काळात सुद्धा लोकांना योग्य दिशा दाखवण्याचा, त्यांचं मनोधैर्य वाढवण्याचा प्रयत्न हे मासिक करत होतं.
खरंय. अध्यात्म, नैतिकता, सर्वधर्म समभाव, सकारात्मक विचार, खरी भक्ती, व्यावहारिक शहाणपण या सगळ्या गोष्टींवर भर दिलाय.
आणि यातले अनेक विचार आजही तितकेच महत्वाचे वाटतात, नाही का?
नक्कीच. दानाचा विवेक असेल, त्यागाची खरी कल्पना असेल, विचारांचा आपल्या जीवनावरचा परिणाम असेल, सर्व धर्मांबद्दल आदर, निस्वार्थ सेवा, आंतरिक शांतीची गरज, हे सगळं कालातीत आहे.
म्हणजे हा अंक फक्त जुनी माहिती देत नाही, तर आजही आपल्याला प्रेरणा देऊ शकतो.
हो, जीवनाकडे सकारात्मक बघायला आणि स्वतःमध्ये चांगले बदल घडवायला हा नक्कीच प्रेरणा देतो.
या अंकातील एक विचार माझ्या मनात खूप राहिला, बादलों की तरह बरसते रहो.
हो, ढगांसारखे बरसत रहा.
ढग जसे काही परत मागत नाहीत, भेदभाव करत नाहीत, सगळ्यांना जीवन देतात.
अगदी.
तसंच आपणही निस्वार्थपणे कोणताही भेद न मानता इतरांच्या उपयोगी पडत राहावं, प्रेम देत राहावं, मदत करत राहावी.
खूप सुंदर विचार आहे हा. आणि आजच्या काळात तर याची खूप गरज आहे, नाही का? निस्वार्थ सेवा आणि प्रेम यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.